चालेल, सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा. जे कोण लाईव्हवरती नवीन आहे चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मी अजून 5 मिनिटं थांबते. चला तर सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा. जे कोण लाईव्हवर नवीन आहे चॅनलला सबस्क्राईब करा. लखन दादा, खूप थंडी इकडं. नाही ना भाऊ, इकडं पाऊसच नाही. आत्ता यायला लागलाय थोडा थोडा. हे इथं भिजले. थोडा पाऊस चालू आहे आता. थंडी कुठली, इकडे जास्त गरमी चालू आहे सध्या. आता पाऊस आहे पण किती येतोय काय माहित नाही. नाहीतर 5 मिनिटात बंद पण होईल. आला तर जास्त मोठा आला तर बरं आहे. हनुमंत, आपकी आमदनी किधर है? नहीं नाम क्या है क्या? बाबा, मला काय तू बोलतो काय समजलं नाही, पण व्यवस्थित बोल कमी कर मराठीत. आहे ना, बसले तिथंच बाजूला. बोलायचंय का तुला? आपके आदमी. हो. तुला काय प्रॉब्लेम असेल तर फोन ठेवून आपला आराम कर, दुसऱ्याला कमेंट करत बसण्यापेक्षा. इकडं पाऊसच नाही तर थंडी कुठली असणार?
लखन दादा बघू आता ह्या 2-3 महिन्यात तर काही येणं होत नाही, पण पुढच्या उन्हाळा सुट्टीपर्यंत नक्की पंढरपूरला येऊ. कारण तालुका मंगळवेढा तिकडंच माझं गाव आहे, तर तिथून जवळच आहे. तर येऊन जाऊ तिकडं. ज्या वेळेला येईल त्यावेळेला व्हिडिओ पण टाकेल. चालेल तर पाऊस थोडं थोडं वाढायला लागला इकडं. आता मी पण जाते घरात, बघू लाईव्ह चाललं तर ठीक, नाही तर मग बंद करते. जास्तच यायला वरचीवर ना.
पाऊस.
हा ना. अनिकेत दादा हाय, लाईव्ह वरती स्वागत आहे. तुमची पार्टी कुठे गेली है? शिवाजी दादा हाय, मी कल्याणमधून आहे. आमचे मिस्टर इथे आहे ते भावा. चला तर सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा. बघू आता नेटवर्क आता घरामध्ये गेलं.